कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्ह्यासाठी पावसाचा रेड अलर्ट जारी. किनारपट्टी भागात नागरिकांनी न जाण्याचं आवाहन. रायगडच्या पोलीस अधीक्षकपदी I P S Anchal Dalal, Somnath Gharge यांची अहिल्यानगर येथे बदली. ओव्हरटेक केला म्हणून खारघरमध्ये दोन गटात राडा, सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील तपास सुरू. आणि बोरिवली येथे रेल्वे स्टेशनजवळ स्काय वॉकला आग, सुदैवानं आगीत कुठलीही जीवितहानी नाही. पाहुयात सविस्तर वृत्त. गेल्या तीन दिवसांपासून कोकण भागामध्ये पाऊस सुरू आहे. या पावसामुळे दुर्घटना घडल्या नसल्या तरी सतत पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज सकाळी साडेआठ वाजताच्या निरीक्षणानुसार दक्षिण कोकण गोवा किनारपट्टीच्या जवळ पूर्व मध्य अरबी समुद्रात जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय ते येत्या छत्तीस तासांमध्ये अधिक तीव्र होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. या अनुषंगानं महाराष्ट्रातील संपूर्ण कोकण किनारपट्टीला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट दिला गेला आहे. या काळात वाऱ्याचा वेग हा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास इतका असू शकतो, तर काही ठिकाणी तो ताशी साठ किलोमीटर इतका सुद्धा असण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यातील काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमध्ये मुसळधार पाऊस पडलाय. गुहागर चिपळूण रोडवर गटाराचं पाणी वाढलं. ठिकठिकाणी सखल भागात देखील पाणी साचलंय. मागील सहा तासांपासून ही पावसाची संततधार सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील चोरवणे गावात नुकत्याच उभारण्यात आलेल्या थ्री फेज हाय टेन्शन वीज वाहिनीचा पोल पहिल्याच पावसात कोसळल्यानं मोठा अनर्थ टळलाय. वीज भारित तारांमुळे गावठाणातील बस स्टॉपपासून ते अगदी रामवरदायिनी मंदिर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र दुर्घटनेनं ठेकेदाराच्या कामाच्या दर्जावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या लाईनचं काम अलीकडेच नव्यानं करण्यात आलं होतं. सिमेंटचे पोल उभे करून त्यामार्गे three phase high tension line टाकण्यात आली होती.
ग्रामस्थांनी ठेकेदाराला पोलची मजबूती करावी अशी वारंवार सूचना दिली होती. मात्र आर्थिक फायद्यासाठी दर्जाहीन काम केल्यानं वादळ नसतानाही या लाईनचा पोल आणि वीज तारा कोसळल्या. दुर्घटनास्थळी विजेच्या तारा जमिनीवर कोसळल्यानं अपघाताचा मोठा धोका निर्माण झाला होता. या प्रकाराची तात्काळ दखल घेऊन संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी तसेच त्याला काळ्या यादीत टाकावं अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. यासोबतच ग्रामस्थांचे झालेले नुकसान या नुकसानाची भरपाई आणि वीज पुरवठा लवकरात लवकर सुरळीत करण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. दरम्यान हाय टेन्शन लाईन कोसळल्यानं चोरवणे आणि आजूबाजूच्या गावांचा वीज पुरवठा देखील कित्येक तासांपासून पूर्णपणे खंडित झाला आहे. गावकऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने तात्काळ योग्य ती उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरती आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड स्थानकावर सुशोभीकरणाचं काम नुकतंच झालं होतं. मात्र अवकाळी पावसात या नव्या शेडची गळती सुरू झाली. ही गळती केवळ बांधकामातील हलगर्जीपणाचं लक्षण नाहीये, तर प्रशासनाची बेपर्वाही देखील अधोरेखित करते. गेल्या वर्षी कोट्यवधी रुपये खर्च करून सुशोभीकरण करण्यात आलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड रेल्वे स्थानकाच्या या सुशोभीकरणाचे अक्षरशः बारा वाजल्यात आणि नव्या बांधलेल्या शेडला अवकाळी पावसातच धबधब्याप्रमाणे गळती लागली आहे. याचा सर्वाधिक फटका कोकणात येणाऱ्या लाखो रेल्वे प्रवाशांना बसतोय. हजारो स्क्वेअर फूट असलेल्या रेल्वे स्थानकासमोरील पत्र्याची शेड ही गळत असल्यामुळे कोकण रेल्वे प्रवासी शेडमध्ये देखील भिजत आहेत. अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे आणि त्याआधीच नव्यानं बांधलेल्या शेडला मोठ्या प्रमाणात गळती लागल्यामुळे खर्च करण्यात आलेले कोट्यवधी रुपये पाण्यात गेल्याची प्रतिक्रिया उमटते. अलिबाग रायगडच्या पोलीस दलाला लोकाभिमुख बनवणाऱ्या पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची प्रशासकीय बदली करण्यात आली आहे. आंचल दलाल या रायगडच्या नव्या पोलीस अधीक्षक असणार आहेत, तर सोमनाथ घारगे अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक पदाची सूत्रे स्वीकारणार आहेत. लोकाभिमुख आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून सोमनाथ घारगे ओळखले जायचे. आपल्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी पोलीस दलाच्या आधुनिकीकरणावर मोठा भर दिला. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना स्मार्ट पोलीस ठाणे बनवण्यासाठी त्यांनी व्यापक प्रयत्न केलेत. पोलिसांना अत्याधुनिक वाहने उपलब्ध व्हावीत यासाठी देखील त्यांनी प्रयत्न केले, तर पोलीस प्रशासनाला लोकाभिमुख करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत. शिस्तप्रिय आणि मितभाषी अधिकारी म्हणून ते ओळखले जायचे. त्यांच्या कार्यकाळात C C T N S प्रणाली रायगड पोलिसांच्या कामगिरी सातत्यानं अव्वल राहिली. प्रशासकीय कालावधी पूर्ण झाल्याने त्यांची अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. आंचल दलाल या रायगडच्या नव्या पोलीस अधीक्षक असणार आहेत. पुण्यातील राज्य राखीव पोलीस दलाच्या समादेशक म्हणून त्या कार्यरत होत्या. त्या रायगड पोलीस दलाचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी असणार आहेत.
मुंबईच्या बोरिवली पश्चिमेत स्टेशन बाहेर पब्लिक ब्रिजमध्ये मोठी आग लागल्याची घटना घडली. सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास बोरिवली पश्चिम स्टेशन बाहेर स्कायवॉकमध्ये ही मोठी आग लागली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग विझवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करण्यात आले. स्कायवॉकमधून आग खाली पडत असल्यानं सध्या पोलिसांनी वाहतुकीसाठी पब्लिक ब्रिज बंद केला होता. सुदैवानं या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. आग नेमकी कशामुळे लागली या संदर्भात अधिक तपास बोरिवली पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान करत आहेत. नवी मुंबईमधल्या खारघर परिसरात ओव्हरटेक केल्याच्या कारणावरून दोन गटात जोरदार हाणामारी झाली आहे. घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. एका बाईकवर असलेल्या तीन अल्पवयीन मुलांनी एका कारला ओव्हरटेक केलं. यावरून कारमधील तरुणांनी कट का मारली असं विचारत वाद घातला. या वादाचं रूपांतर काही क्षणातच हाणामारीत झालं. खारघर पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दोन्ही गटातील काही जणांची चौकशी सुरू केली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील तपास सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील माथेरान येथे वनपरिक्षेत्र अधिकारी माथेरान कार्यालयाच्या नवीन इमारतींचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी रायगड जिल्ह्यातील सर्वांगीण विकासासाठी नागाव ग्रामपंचायत व महाराष्ट्र राज्य वन विभाग यांच्यात नागाव समुद्रकिनाऱ्याला ब्ल्यू फ्लॅग मानांकन मिळवून देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण करार झाला. या कराराचं उद्दिष्ट नागाव बीचचा पर्यावरणपूरक आणि जागतिक दर्जाच्या दृष्टीनं पर्यटन स्थळ म्हणून विकास करणे हे आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे वनमंत्री नामदार गणेश नाईक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मंत्री नाईक यांनी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच हर्षदा मयेकर यांचं कौतुक करत इतर समुद्र असणाऱ्या ग्रामपंचायतींना यांचा आदर्श घेण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी जिल्हा प्रशासन, वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी, पर्यावरण तज्ज्ञ आणि ग्रामपंचायतचे पदाधिकारी उपस्थित होते. ब्ल्यू फ्लॅग ही आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळवणारी एक प्रतिष्ठेची सन्मानचिन्ह आहे, जे समुद्रकिनाऱ्याच्या स्वच्छतेसह पर्यावरणीय दर्जा, पायाभूत सुविधा आणि सुरक्षिततेच्या निकषांवर आधारित असते. विशेष म्हणजे संपूर्ण भारतात फक्त तेरा समुद्रकिनाऱ्यांना ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र आहे आणि जर नागाव समुद्रकिनाऱ्याला हे मानांकन प्राप्त झाले तर देशातील चौदावा आणि महाराष्ट्रातील पहिला समुद्र ठरणारा हा समुद्र असणार आहे. ह्यामुळे रायगडच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवून रायगड जिल्ह्याचं महत्त्व अधिक वाढेल.
असे जागृत नागरिक, असे सरपंच त्या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर होणाऱ्या प्लास्टिक, आपण ग्रामीण भाषेमध्ये त्याला लांग म्हणतात, लांग म्हणजे येणाऱ्या, बरोबर शब्द ना, त्यामध्ये बाटल्या, थर्माकोल, फोम, प्लास्टिक हे सर्व निर्मूलन व्हावं. पालघर जिल्ह्यामध्ये ज्याला पालकमंत्रीपद मी स्वीकारल्यानंतर सुंदर पालघर, स्वच्छ पालघर, प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गंध मुक्त पालघर याकरता मी अभिनव कल्पना दिलेली आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीचा सरपंच, ग्रामसेवक सगळ्यांनी त्या दिवशी आपापल्या गावामधले प्लास्टिक मुक्त करण्यासाठी म्हणजे एक प्रकारचं वचनबद्ध झालंय आणि भविष्यकाळामध्ये ते पालघर जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ह्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या नाहीशा व्हाव्या अशी आपली इच्छा आहे.
सर, ए आयचं जे आपण माध्यम केलं, ए आयचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स नक्की काय करार आहे, त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊ.
हे बघा, बाब अशी की आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही भविष्यकाळची गरज आहे. या अनुषंगानं एकूण वनवा लागू नये यासाठी निश्चित धोरण आखलं जाईल. वनवा लागल्यानंतर ते लवकरात लवकर नियंत्रणात आणण्यासाठी तुझ्या उपाययोजना केल्या जातील आणि हे इंटली आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम जो बुद्धिमत्तेच्या अनुषंगानं जे पुढचा मार्ग होणार आहे तो देशाच्या सर्व स्तरावर शेतकऱ्यांना, कामगारांना, डिफेन्स, एअरफोर्स म्हणजे नेव्ही, आर्मी या सगळ्यांना जसा उपयोगी होणार आहे तसा सर्वसामान्य माणसाचा उपयोग होईल.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेल येथील विश्रावळी नाका येथे गुरुशरणम कॉम्प्लेक्स येथील भारतीय जनता पार्टीच्या प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी पनवेलचे माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, उरणचे आमदार महेश बालदी, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, भाजपा उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष विनाश कोळी, अतुल पाटील, पनवेल मधील आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन या कार्यक्रमात अनेकांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी नगरसेवक गणेश कडू यांनी केलं, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमुख मोहकरी आणि उत्कृष्ट चेती यांनी केलं.
खरात, महिला कार्याध्यक्ष कमल भारत माता की.
खरोखर ह्या कार्यालयात आता गणेशजींनी सांगितलं की कशा पद्धतीनं पूर्वी काम चालायचं, परंतु तेव्हा आम्ही कधी हक्क दाखवला नाही, कारण शेवटी काही गोष्टी असतात पक्षाच्या लेवलला आपल्याला पाळून चालाव्या लागतात. हे पहिलं कार्यालय आता स्वतःच्या नावाचं, जे पहिले व्ही के हायस्कूलच्या इथे छोटं कार्यालय होतं, जे दोन हजार दहा पासून चालू होतं, आता एवढी रेलचेल वाढली आहे आणि तीन तीन आमदारांच्या साथीनं काम करायचं आहे, तर नक्कीच त्या पद्धतीचं कार्यालय पाहिजे, म्हणून हे कार्यालय आज आपण याचा शुभारंभ करतोय. हे फक्त नाममात्र शुभारंभ आहे. इथे कामाची पद्धत, इथे कोणी म्हणजे आपला उरणच्या त्या टोकापासून खालापूरच्या या टोकापर्यंत किंवा रायगडमधून कोणी आलं कधीही त्याला मान सन्मानानेच वागणूक मिळेल आणि त्याला आदराने बसवलं जाईल, हे देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो. या कार्यालयातून जे शासकीय आपली कामं असतील, कुठे अजून काही कामं असतील, कोणाला अडकलेली कामं असतील, ही नक्कीच आपण सोडवण्याचा प्रयत्न इथे प्रामाणिकपणे करणार आहोत. तुम्ही ज्या पद्धतीने आज सर्वजण उपस्थित राहिलात हेच दिसून येतंय की इथे तुम्ही आम्हाला आता नवीन जुनं हे भाव इथे नाही दिसत आहे, हे नक्कीच आपण एकत्र मिळून आजपासून या कामाची सुरुवात होणार आहे. गेल्या दहा तारखेपासून आज बावीस म्हणजे बारा दिवस फक्त झालेत आणि एवढी उपस्थिती पूर्वीचे देखील आता आहेत जे शेका पक्षातून आणि इतर पक्षातून भाजपवासी झालेले आहेत आणि जुने भाजपवासी आहेत, तेवढीच संख्या मला इथे दिसते. म्हणून मला वाटतं हे मनोमिलन याची ही नांदी आजपासून सुरुवात झालेली आहे हे देखील मला सांगावं लागेल. आणि खरोखर काही कामांची शिस्त आहे. कालच आम्ही बघितलं ज्या पद्धतीनं आपली भारत जोडो यात्रा म्हणजे तिरंगा आपण जे सैन्यांसाठी आपण लढा सैन्यांनी लढा दिला त्यांच्या निमित्तानं त्यांच्या सन्मानार्थ आपण जी रॅली काढली तेव्हा देखील आपण सगळेजण एकत्र होतो. अशाच पद्धतीनं जे जे नागरिकांचे प्रश्न असतील, जे जे जिथे जिथे अडचण असेल तिथे प्रामाणिकपणे सोडवण्याचा या कार्यालयातून प्रयत्न होईल, एवढीच मी आपणा सर्वांना ग्वाही देतो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.